थेट जाऊया जालन्यामध्ये, ज्या ठिकाणी राज ठाकरे पोहोचलेले आहेत. आपण सध्या हे दृश्य पाहतोय जालन्यामधून, ज्या ठिकाणी राज ठाकरे हे पोहोचलेले आहेत. आज ते jalna दौऱ्यावर आहेत. अनेक पदाधिकाऱ्यांशी ते आज संवाद साधतील. त्याआधीचे आपण हे दृश्य सध्या पाहतोय, त्यांचं स्वागत केलं जात आहे. महिलांनी त्यांचं औक्षण करून स्वागत केलेलं आहे. अनेक मनसे कार्यकर्ते आपल्याला दिसत आहेत, अनेक नागरिक आपल्याला पाहायला मिळत आहेत. जालन्यामधून आपण हे सध्या लाईव्ह दृश्य पाहतोय, ज्या ठिकाणी मनसे अध्यक्ष राज ठाकरे हे नुकतेच पोहोचले आहेत. आज ते jalna दौऱ्यावर असतील. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर त्यांच्या या दौऱ्याला विशेष असं महत्त्व दिसतंय आणि त्या अनुषंगानं त्यांचा हा दौरा आहे. आज अनेक पदाधिकाऱ्यांशी ते चर्चा सुद्धा करणार आहेत आणि आपण सध्या हे लाईव्ह दृश्य पाहतोय. जालन्यामध्ये पोहोचल्यानंतर मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांचं जंगी स्वागत केलं गेलं. अनेक मनसे कार्यकर्ते सोबत अनेक नागरिक सुद्धा आपल्याला पाहायला मिळत आहेत. तर आजच्या jalna दौऱ्यात राज ठाकरे नेमकं काय बोलतात हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं ठरणार आहे. तर आपण सध्या हे दृश्य सध्या पाहतोय जालन्यामधून, ज्या ठिकाणी भावी मुख्यमंत्री म्हणून राज ठाकरे यांचे बॅनर झळकल्याचं पाहायला मिळत आहे. आपण सध्या पाहू शकतो दृश्य, राज ठाकरे यांच्या स्वागतासाठी जंगी अशी तयारी या ठिकाणी करण्यात आलेली आहे. क्रेनच्या सहाय्यानं पुष्पहार त्यांना घालण्यात येणार आहे आणि राज ठाकरे हे भावी मुख्यमंत्री असे बॅनर आता जालन्यामध्ये झळकल्याचं पाहायला मिळते. अनेक मनसे कार्यकर्ते पदाधिकारी आपल्याला दिसत आहेत जे त्यांच्या स्वागतासाठी या ठिकाणी सज्ज झालेले आहेत. जालन्यामधून आपण ही सध्या लाईव्ह दृश्य पाहतोय. अगदी थोड्या वेळापूर्वीच मनसे अध्यक्ष राज ठाकरे हे जालन्यात पोहोचले. आजच्या दिवशी त्यांचा jalna दौरा असेल आणि आजच्या दिवशी ते अनेक पदाधिकाऱ्यांशी चर्चा सुद्धा करणार आहेत, सोबतच बैठक सुद्धा घेतील. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ते पदाधिकाऱ्यांशी नेमकं काय बोलतात, काय सूचना देतात हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं ठरणार आहे.